जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध या ग्रंथामध्ये पाचव्या दशकात शेवटच्या चार समासामध्ये समर्थांनी बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्धांच्या लक्षणांचा विचार केलेला आहे. त्यापैकी नवव्या समासामध्ये समर्थ sadhaklakshan याचं चिंतन करत आहेत. या समासाचा पाठ आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चला तर सुरू करूयात. दशक पाचवा, समास नववा, sadhaklakshan. Shriram. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा श्रीराम. अवगुणाचा करुणी त्याग, जेणे धरिला सत्संग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा श्रीराम. जो संतांशी शरण गेला, संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन, या नाव साधक श्रीराम. दरी श्रवणाची आवडी, अद्वैत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी, या नाव साधक श्रीराम. होता सारा सार विचार, ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर, आत्मज्ञान पाहे श्रीराम. नाना संदेह निवृत्ती, व्हावया धरी सं सत्संगती, आत्मशास्त्र गुरु प्रचिती, ऐक्यते सियानी श्रीराम. देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सुदृढ करी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक श्रीराम. विसंचुनी दृश्य भान, दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान, या नाव साधक श्रीराम. तोडोनी द्वैताची उपाधी, अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी, या नाव साधक श्रीराम. आत्मज्ञान जीर्ण जर्जर, त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैल पार, या नाव साधक श्रीराम. उत्तमे साधूची लक्षणे, अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपाकार होणे, या नाव साधक श्रीराम. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूप स्थिती बळावली, या नाव साधक श्रीराम. अवगुण त्यागी दिवसे दिवस, करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निज ध्यास, या नाव साधक श्रीराम. दृढ निश्चयाचे निबळे, दृश्य असताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे, या नाव साधक श्रीराम. प्रत्यक्ष माया लक्ष करी, अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मसिद्धीची धारणा धरी, या नाव साधक श्रीराम. जे या जनासी चोरले, मनास नवचे अनुमानले, तेची जेने दृढ केले, या नाव साधक श्रीराम. जे बोलताची वाचा धरी, जे पाहताची अंध करी, ते साधी नाना परी, या नाव साधक श्रीराम. जे साधू जाता साधवेना, जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना, या नाव साधक श्रीराम. जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे, या नाव साधक श्रीराम. स्वानुभवाचे नियोगे, वस्तू आ साधी लाग वेगे, तेची वस्तू होय अंगे, या नाव साधक श्रीराम. अनुभवाची अंगे जाणे, योगी यांचे खुने बाणे, काहीच न हो नसणे, या नाव साधक श्रीराम. परती सारून उपाधी, असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढ बुद्धी, या नाव साधक श्रीराम. देवा भक्ताचे मूळ, शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ, या नाव साधक श्रीराम. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी श्रीराम. मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुर्ये सही ओलांडिले, या नाव साधक श्रीराम. पुढे उन्मनीचा शेवटी, आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी, या नाव साधक श्रीराम.
द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह जाहला, या नाव साधक श्रीराम. जयास अखंड स्वरूप स्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती, या नाव साधक श्रीराम. पंचभूतांचा विस्तार, जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार, या नाव साधक श्रीराम. स्वप्नी भयवा जे वाटले, ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले, या नाव साधक श्रीराम. मायेचे जे प्रत्यक्षपण, जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण, साधके केले श्रीराम. निद्रा सांडोनी चेरा झाला, तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला, साधक स्वरूपी श्रीराम. ऐसी अंतरस्थिती बांधली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसार उपाधी त्यागिली, या नाव साधक श्रीराम. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला, एकीकडे श्रीराम. कुळाभिमानाशी सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले, विरक्ती बळे श्रीराम. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात श्रीराम. थोरपणासी पाडिले, वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंजाविले झिंजाडिले, विरक्ती बळे श्रीराम. भेदाचा मड्या भेदाचा मडघा मोडिला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरून आपटिला, संदेह शत्रू श्रीराम. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भव सिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला श्रीराम. भव भयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक हानून फोडिले, जन्म मृत्याचे श्रीराम. देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठवला, कल्पनेचा घात केला अकस्मात श्रीराम. अपधाकाशी ताडिले, लिंग देहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले, विवेक बळे श्रीराम.
गर्वावरी सर्व गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याये श्रीराम. मोहासी मध्येची तोडिले, दुःखासी दुःख दुःख दुद्धडची केले, शोकास खंडून टाकिले सांडिले एरी एकीकडे श्रीराम. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे श्रीराम. ज्ञाने विवेक माजला, तेने निश्चयो बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे श्रीराम. अधर्मास स्वधर्मे लुटिले, कुकर्मासी सत्कर्मे झुगटिले, लाटून वाटा लाविले विचारे अविचारासी श्रीराम. तिरस्कार तो चिरडिला, द्वेष खिरडून सांडिला, विषाद अविचा अविषादे घातला पायातळी श्रीराम. कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरे कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी श्रीराम. प्रवृत्तीचा केला त्याग, सुहृदाचा सोडिला संग, निवृत्ती पंथे ज्ञानयोग साधिता झाला श्रीराम. विषये मैंदास शिंतरिले, कुविद्येसी वेढा लाविले, आपण सोड आपणास सोडविले, आप्तशत आप्तस्करापासून आप्ततस्करापासून श्रीराम. पराधीनतेवरी कोपला, ममतेवरी संपा संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी श्रीराम. स्वरूपी घातले मना, यातनेस केली यातना, साक्षेपाने प्रयत्ना प्रतिष्ठिले श्रीराम. अभ्यासाचा संग धरिला, साक्ष पासरिसा निघाला, प्रयत्न सांगाती भला साधन पंथे श्रीराम. सावध दक्ष तो साधक, आहे नित्यानित्य विवेक, मग त्यागोनी एक सत्संग धरी श्रीराम. बळेच्या सारिला संसार, विवेके टाकिला जोजार, शुद्धाचारी अनाचार.
भ्रष्टविला श्रीराम. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित्त झाला, दुश्चित्तपणाशी श्रीराम. आता सोहे बोलणे, अवगुणी सांडे निरूपणे, ते सा तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा श्रीराम. बळेची अवघा त्याग किजे, म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणिजे पुढिले समासी श्रीराम. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक झाला, त्याग न घडे संसारिकाला, तरी तरी तो साधक नव्हे की. ऐसे श्रोतयांचे उत्तर, याचे कैसे प्रत्युत्तर, पुढिले समासी तत्पर होऊनी ऐका श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे sadhaklakshanam नाम समास नववा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.